नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा बघा आमचा रुद्र. आज आमच्या रुद्रचा चौथा वाढदिवस आहे. आहे ना रुद्र? कितवा वाढदिवस आहे?
हा.
चौथा.
चाटा.
हा, तर आज वाढदिवसानिमित्त आपण हा ब्लॉग बनवतोय. तर बघा मित्रांनो, आपण आता खरेदीला सुद्धा जाणार आहे. आता रुद्रचा वाढदिवस आहे, त्यामुळे आपण इथं या मंदिरामध्ये आलेलो आहे. इथे स्वयंभू महादेव आहे, तिथे आपण दर्शनासाठी रुद्रला आणलेलं आहे. आणि आता आपण यानंतर रुद्रसाठी वाढदिवसाच्या खरेदीला सुद्धा जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला रुद्र, चला आपल्याला आता जायचं आहे दुकानामध्ये खरेदी करायला.
हा.
हां, काय काय घ्यायचं आहे तुला?
हा. माया.
हां,
मिरची.
ड्रेस घ्यायचा?
हा.
हां ठीक आहे. अजून केक पण आणायचा आपल्याला.
हा.
हां
फुगे.
मित्रांनो, हे बघा आमच्या रुद्राचा आज वाढदिवस आहे, त्यासाठी हे बघा आम्ही फुगे आणलेले.
हा. हा.
अजून काय आणले रुद्र? हे बघा रुद्रासाठी छान छान ड्रेस पण आणलेला आहे. हा बघा रुद्राचा ड्रेस.
फुग्याच्या
फुगे, हा रुद्राचा ड्रेस पण आणलेला आहे आपण, एकदम भारी भारी. आता रुद्राचा बर्थडे करायचा का रे रुद्र?
आत्तू मामा ते पुणे नाही.
हा, कोण कोण येणार आहे रुद्राच्या बर्थडे साठी?
आत्तू, दादा, मामा.
हा, तू, दादा, मामा. एकदम भारी. कसा आणला ड्रेस दाखव बरं.
यम.
ड्रेस दाखवायचा आहे रुद्राचा, कसा आणलाय.
काय पाहिजे का? काय काय यायचं?
हे बघा, हे बघा रुद्राचा ड्रेस एकदम भारी, जॉकेट, हा त्याच्यावरचा पॅन्ट आणलाय.
फुगे. फुगे बाय.
बघ बरं रुद्रला येतो का आता. रुद्र लावून पाहू दे अंगाला तुझ्या, उभा राह.
काय म्हणते बाई? फुगे फुटून जाय ना त्याच्या.
बघा मित्रांनो, आमच्या रुद्राने टोपी आणलेली आहे, हॅपी बर्थडे. हे बघा ड्रेस कसा आणला. उभा राह बरं रुद्र, ड्रेस दाखवू आपण. हा छान छान ड्रेस घेतलाय हे बघा वाढदिवसासाठी. टोपी, अरे पडली खाली.
व्हिडिओच्या नादात बस झालं, किती व्हिडिओ करायचा?
हे बघा किती छान ड्रेस घेतला आम्ही. टोपी काय बसना रुद्रला डोक्यात.
ते टोपी फाडते तुमच्या व्हिडिओ.
तर मित्रांनो हे बघा, हा आपला रुद्र आहे, याचा आज बर्थडे आहे ना रुद्र. हे बघा आपण हे फुगे आणलेले आहेत काही थोडेफार. आणि हे बघा बर्थडेचं डेकोरेशन अशा प्रकारचं केलेलं आहे, गरिबीत गरिबी.
मस्त झालर लावलेली आहे. आता फुग्यांचं सुद्धा डेकोरेशन आपण थोडंफार करणार आहे. नाव वगैरे आणलेलं आहे. आता फुगे फुगवणार आहेत आपण बर्थडेसाठी. रुद्र मला मदत करतोय फुगे फुगवण्यासाठी. तर चला आता फुगे फुगवून घेऊ आपण, है ना रुद्र? हां, हे बघा आपण आता फुगे फुगवणार आहे, है ना रुद्र?
सांगतो पाणी
काय झालं?
फुटेल फुटेल.
पहिले काय करा, अशी बांधू बांधू ठेवा.
हे बघा फुगा फुगवलेला आहे. <laughs> बघितला काय? याला सोबती दुसरा फुगा फुगवू आपण. हा इथं धर रुद्र, तुला धरता पण येत नाही यार पक्क. हवा नको जाऊ दे. हा, हवा गेली की मार खाशील.
हे आणलं होतं तर मुरमुरी फोडणी
नाही फुटत, नाही फुटत.
तेव्हाच म्हणत होते.
देतो फुगा माझ्या हातात आरामशीर. हा सोड.
अरे बांधून घ्यायचं का आपण फुग्याला?
असं फुग्याला बांधून घेऊ आपण. हा
मग ना भीती फुगे.
मग लावू. हा
फुटे ना.
हे बघा कसं झालं. तर मित्रांनो हे बघा आपले सगळे फुगे फुगवून झालेले. हे बघा किती मोठे फुगे फुगवले. हे बघा माझ्या मागं पण आहे इकडे. काय रे रुद्र, काय जात होता का? इथं ठेव, इथं आपल्या चिटकवायचे आता ते. हा हा चला आता आपण हे चिटकून घेऊया, मस्त डेकोरेशन करूया याचं. चाल रुद्र, आपण आता डेकोरेशन करू. हा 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 काय काय कसं करते? हे बघ आपण किती मोठे फुगे फुगवले. इकडे डेकोरेशन सुद्धा केलंय, खुर्च्या वगैरे मस्त. हॅपी बर्थडे, बर्थडे डेकोरेशन. एवढे मोठे फुगे आणले रुद्र, आहे ना? चला आता आपल्याला हा रुद्र पण भरपूर हेल्प करतोय बर्थडेसाठी. चला आता आपण फुग्यांचं डेकोरेशन करून घेऊया, है ना रुद्र? तर मित्रांनो, हे बघा आपण डेकोरेशन केलेलं आहे.
वाव, किती छान केलं.
एकदम सोपं आणि साधं केलेलं आहे, छोटंसं
एवढंच केलं तर त्या पहिल्या बड्ड्याला त्या बुवान किती पैसे घेतले होते निकिता? 600 रुपये. असंच केलं ना, फक्त इथे इथे एक एक फुगा लावला होता, झालं.
एकदम सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
बाकीच्या म्हणा ना फुटून घ्यायला.
हा,
बाकीच्या फुटून घ्यायला म्हणा.
बाकीचे फुटून गेले म्हणा.
बाकीचे फुटून गेलेले मित्रांनो, 2-4 फुगे <laughs> रुद्रनं फोडले नख घालून, है ना रुद्र? बस तिथं, बस तिथं खुर्चीवर बस, कसं दिसतं बघू आपण, बस खुर्ची.
सरक रुद्र, रुद्र थांब ना, मी चटईला टाकायली ना.
हा, हे बघा रुद्र, हे बघा आपलं डेकोरेशन हॅपी बर्थडेचं रुद्राच्या छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. रुद्र इकडं बघ, कोणाचा आहे बर्थडे पिला?
माझ्या.
तुझा आहे? हो का? काय कापायचं मग आता आणून? हो का?
हा.
खाशील ना तू?
हा.
बर बर बर, आतू आल्यावर केक कापू. हा, आता त्याच्या आतूची वाट पाहणं चालू आहे मित्रांनो. आणि एक मस्तपैकी छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. आता त्याच्या आतू आल्यानंतर आपण बड्डेचा कार्यक्रम करणार आहे, है ना रुद्र?
हा, याच्या बसतो आता.
त्याच्यावर कशाला बसतो? <laughs> घाबरला, घाबर. खाली उतर, खाली उतर. पड. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होत असल्यामुळे आपण रुद्रचा बड्डे पुढच्या भागामध्ये बघू. तर रुद्रचा बड्डे कसा साजरा झाला हे बघण्यासाठी या व्हिडिओचा पार्ट 2 बघायला अजिबात विसरू नका.